नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आम्ही सर्व नगरसेवक आणि तीन नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे. की याची कारणं अनेक अनेक कारणं आहेत त्याची, की जत शहराचा गेली दहा वर्षामध्ये कोणताही विकास झाला नाही. एवढं दुर्दैवी म्हणजे जत जत शहराचं झालं. आज तळ्यामध्ये पाणी असून, तलावामध्ये, गिरनाळ तलावामध्ये पाणी असून देखील जत शहराला वनवन भटकावं लागतं, अशी परिस्थिती झाली आहे. विस्तारित जी पाणी योजना जी चौऱ्याहत्तर बहात्तर कोटीची आहे, ती योजनेसाठी गेली दहा वर्ष झालं झगडतोय, पण त्याच्यासाठी अजून देखील म्हणजे प्रशासनाला अजून जाग येत नाही. त्या माध्यमातून जत शहरामध्ये पाण्याची वनवा बघितली तर सरकार म्हणजे आपले खासदार आपल्यासाठी काही करू शकत नाही जत शहरासाठी. त्या माध्यमातून आमच्या जगताप साहेबांनी निर्णय घेतला, त्या पद्धतीने आम्ही त्याच्या पाठीमागे त्यांच्या पाठीमागे समर्थपणे आम्ही उभा राहिलो आणि त्या माध्यमातून विशाल पाटील यांना समर्थन देऊन त्यांना पूर्ण ताकदीनिशी ताकदीनिशी त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक प्रयत्न करणार. धन्यवाद.
चोवीसच्या निवडणुकीत आम्ही सर्व पक्षीय आजी माजी पदा नगरसेवक पदाधिकारी मिळून माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा आज दिलेला आहे. आणि माझं सर्व न जत शहरातील सर्व नगर वासियांना एवढी विनंती आहे की येत्या सात तारखेला आपल्या ज्या दोन मशीनी आहेत त्याच्यावर उजव्या डाव्या साईडची मशीनकडे न बघता उजव्या साईडची मशीन आणि त्यावर एक नंबरचं बटन जे सतराव्या नंबरचं आहे ते विशालदादांचं आहे. पाकिट हे आणि मराठीत पाकिट आणि हिंदीमध्ये लिफाफा असं चिन्हाचं नाव आहे. तर सर्व जतवासियांनी विशालदादांना भरघोस मताने मतदान करावं आणि निवडून आणावं. आणि आम्ही सर्व पक्षीय सर्व नगरसेवक आजी माजी नगरसेवक पदाधिकारी विशालदादांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे.
उमेदवार माननीय विशालदादा प्रकाशबाबू पाटील यांना अपक्ष उमेदवारी असून त्यांच्या उमेदवारीसाठी आम्ही जत शहरातून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, काँग्रेसचे नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक सर्वांनी एकमुखी पाठिंबा देत आहोत. तसेच या उमेदवाराला प्रचंड मताने आम्ही भरघोस मताने विजयी करू व त्यांना जास्तीत जास्त मताने जतमधून विक्रमी मताने त्यांना विजयी करू. आणि आज इथं ज्या सभेला जे उपस्थित झालेत या सर्वांनी पाठिंबा दिला असं मी जाहीर करतो.
पक्ष उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी तीस नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यात भूपेंद्र कांबळे हे आजारी असल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत. नाना शिंदे प्रचारनिमित्त बाहेर गेले असल्यामुळे तेही येऊ शकले नाहीत आणि भैरू माळी हे लग्नानिमित्त बाहेर गेले, त्यामुळे हे तिघ नगरसेवक येऊ शकले नाहीत. बाकीचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहोत. जत शहराच्या विकासासाठी, जत शहराचा विकास अजून राहिलेला त्यासाठी पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक विशालदादा यांना पाठिंबा देत आहोत.
नेत्यांच्या मनमानी कारभारामुळे, मनमानी अधिक एकाधिकशाहीमुळे संजय काकांना उमेदवारी जाहीर झाली आणि जगताप साहेबांनी बंडा झेंडा उभा केला. जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याचा विचार न करता वरिष्ठांनी हा निर्णय लादला. आता परिस्थिती अशी आहे की जिल्ह्यातील कोणताही नेता संजय काकाच्या बरोबर नाही. माननीय विलासराव जगताप साहेबांनी कडाडून विरोध केला आहे. त्या निर्णयाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आमचा संपूर्ण पाठिंबा असून विशालदादासारख्या होतकरू तरुण कर्तबगार नगर माणसाला खासदार करून जिल्ह्यातील विकासाला आमचा हातभार लागण्याचा हे राहील.
वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम, त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
तीस नगरसेवक.
त्यांच्या अडचणीमुळे इथे काँग्रेसला जागा मिळाली नाही, त्यात नाराज होऊन व तालुक्याच्या विकासासाठी व शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व पक्ष नगरसेवक एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि जे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत त्यांनी आजपर्यंत दहा वर्षात जत शहराला कोणताही एकही रुपया निधी दिलेला नाही आणि जो निधी दिला तो आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी जो मंजूर केलेला निधी आहे त्याचं शुद्धीपत्र काढून त्यांनी जत शहराला निधी दिलेला आहे. त्यामुळे त्यांना त्यांना पाठिंबा द्यायचा आमचा विषयच येत नाही. त्यांनी जत शहराला एक रुपये निधी त्यांनी दिलेला नाही. व सर्व आम्ही नगरसेवक आजी माजी असतील दहा वर्षापूर्वी सर्व नगरसेवक हे आम्ही जाहीररित्या माननीय विशालदादा पाठिंबा यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
आम्ही आमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत आणि इथं उपस्थित जे सर्व आहेत नगरसेवक, जे स्वीकृत नगरसेवक आहेत, या सर्वांचा पाठिंबा आम्ही विशालदादांना जाहीर करतो.
मोठ असल्यामुळे एक ठराविक दोघ जण नगरसेवक उपस्थित नाही आहेत, पण तरी सुद्धा त्यांचाही पाठिंबा आम्ही त्यांचा विशालदादांना आहे.
ओळखले जातात आणि जिल्ह्यातही बंड करणारे नेते म्हणून ओळखले जाणार असतील तर विलासराव जगताप म्हणून ओळखले जातात. त्यामुळे विलासराव जगताप साहेबांनी विशालदादांना जो पाठिंबा जाहीर करून बंडाचा निशाण बंडाचा झेंडा जो हाती घेतला आहे त्या बंडाचा झेंडा आम्ही खांद्यावर घेऊन आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी जगताप साहेबांच्या पाठीशी ठाम आहोत आणि इथून आम्ही विशालदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांचं काम करणार आहे आणि विशालदादा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी सर्वांनी जोरदार ताकदीने कामाला लागू.
ते.